माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा या अभंगाप्रमाणे खरं तर चंद्रभागेच्या स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. खरं तर याच चंद्रभागेच्या पात्रात स्नान केल्यानंतर पाप धुतले जातात असं खरं तर वारकरी संप्रदायात मानलं जातं. त्यामुळं आज जर बघितलं तर कार्तिकी एकादशी या सोहळा संपन्न होतो आणि यासाठी जवळपास सात लाखाहून अधिक भाविक पंढरपूरमध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक येणारा भाविक हा चंद्रभागेचं स्नान करत आहे, त्यामुळे चंद्रभागेचं वाळवंट खरं तर भाविकांनी फुलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक दिंड्या असतील, अनेक संतांच्या पालखी असतील या चंद्रभागेच्या पात्रात स्नान करतात, तर काही जण पाय धुवून खरं तर विठ्ठलाच्या दर्शनाच्या रांगेत जाताना आपल्याला पाहायला मिळतात. विठ्ठलाच्या दर्शनाची रांग ही मंदिरापासून जवळपास चार ते पाच किलोमीटर लांब गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनाकरता जवळपास बारा ते पंधरा तासाचा खरं तर कालावधी लागत आहे. आपण जर बघितलं तर आज पहाटे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाल्यानंतर विठ्ठलाचे दर्शन खरं तर सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर जर आपण बघितलं तर पहाटे विठ्ठलाचं दर्शन सुरू झालं होतं. त्यानंतर आता पहाटे झाल्यानंतर जवळपास सात सात लाखाहून अधिक भाविक पंढरपुरात दाखल झाले. त्यामुळं विठ्ठल मंदिर परिसर असेल, चंद्रभागेचं वाळवंट असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल, हा भाविकांनी फुलून गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दिवसभर खरं तर हरिनामाचा गजर खरं तर आपल्याला कानी पडणार आहे. प्रत्येक भागात खरं तर वारकरी असलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर अतिवृष्टी आणि महापुरामुळं खरं तर या वारीवरती खरं तर काही नाही म्हणलं थोडंफार तरी संकट आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. दरवर्षीपेक्षा यंदाची वारी कमी प्रमाणात भरली असल्याचं खरं तर आपल्याला जाणकारांकडून सांगण्यात येतं. मात्र आज जर आपण बघितलं तर संपूर्णपणे पंढरपूरमध्ये भक्तिमय वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आज पहाटेपासून खरं तर या चंद्रभागेच्या पात्रामध्ये देखील लाखोच्या संख्येनं वारकरी या करता स्नान करताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. चंद्रभागेच्या काठाहून cameraman Vinod sir, Ravi Lavekar, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.